मी Rajesh chavan आणि आपण पाहत आहात बिटवीन the lines. आता पुढच्या प्रश्नाकडे येऊया. रात्र का बरं? <laughs> म्हणजे आपल्याकडे जर असं गणित आहे, सातच्याच घरात भाऊ, सातच्याच सगळ्यांनी घरी यायचं, रात्री आम्ही बाहेर हिंडायला सुद्धा जात नाही. We the सूर्योपासक, we the Vedic followers are not in good terms with रात्र. आपण म्हणतो रात्र वैऱ्याची आहे, रात्रीचं खेळ चाले, म्हणजे रात्रीत काहीतरी गडबड गडबड चालते बाबा. दिवसा ढवळ्या सगळी शुभ कार्य होतात आणि सगळी अशुभ कार्य जी आहेत ती रात्रीच्या अंधारात करतात. आणि हे जे रात्री ॲक्टिव्हिस्ट होतात, रात्रीचे ॲक्टिव्हिस्ट, त्यांना आम्ही काय म्हणतो? निशाचर. म्हणजेच कोण? सगळे राक्षस, राईट? जे सगळे अशुभ मार्गी आहेत ते निशाचर आहेत, त्यांना आम्ही रेफर करतो. पण नवरात्रीमध्ये आम्ही देवीचा जागर करतो. अरे असं कसं? <laughs> How is this contradicting? आपण हे ड्युअल स्टँडर्ड कसं आहे? How you guys double standard? तर मित्रांनो, इथे गंमत अशी आहे की रात्र म्हणजे काय? तर रात्र म्हणजे अभाव. कसला अभाव? प्रकाशाचा अभाव. सूर्य, आम्ही सूर्योपासक आहोत, आमचं अधिष्ठान सूर्य आहे आणि जेव्हा सूर्य नाही तेव्हा रात्र आहे. चंद्राचं असणं हे रात्रीचं वैशिष्ट्य नाही आहे, हा रात्रीचा कॅरेक्टरिस्टिक नाही आहे, परफॉर्मन्स क्रायटेरिया नाही आहे. रात्रीचा परफॉर्मन्स क्रायटेरिया काय आहे? सूर्याचं नसणं, राईट? म्हणजेच काय, तिथे अभाव आहे. म्हणजेच रात्र काय दर्शवतं? रात्र अभाव दर्शवतं. आणि नवरात्रीमध्ये अशी ताकद आहे मित्रांनो, या 9 दिवस त्या परमेश्वरीचं तत्व म्हणजेच काय, शक्ती. ती काय आहे? आधी शक्ती आहे, राईट? तिची शक्ती आम्ही सेलिब्रेट करतो. जे देवीचे उपासक आहेत त्यांना काय म्हणतात? शाक्त, शाक्त संप्रदाय. अर्थात ही शक्तीचं तत्व जे आहे ते इतकं या संचरत असतं या पृथ्वीवरती की इथे या अभावाचं सुद्धा रूपांतर भावात होऊ शकतं. कधी? जेव्हा मी रात्रीचा दिवस करतो तेव्हा. म्हणजेच काय, ह्याच्यातच आपल्या पुढच्या प्रश्नाचं उत्तर आहे. काय पुढचा प्रश्न? गरबा. आम्ही गरबा खेळतो म्हणजे नेमकं काय करतो? गरबा मुळात हा शब्द आला कुठून? गरबा या शब्दाला काही अर्थ आहे का? तर नाही, कारण गरबा हा अपभ्रंश आहे. It's a version 2 3 4 5. कसलं? गर्भांड म्हणजे काय? Womb, a possibility of creation, right? एक माता आपल्या पुत्राला आपल्या उदरामध्ये धारण करते. कशात? आपल्या गर्भाशयामध्ये धारण करते. तोच म्हणजे गर्भ. कारण नवरात्रीमध्ये आपण काय सेलिब्रेट करतो मित्रांनो? ती शक्ती आहे, यस, मला मान्य आहे, पण काय आहे? ती बहीण आहे का? पत्नी आहे का? मामी, मावशी, काकी कोणी आहे का? पुत्री आहे का? नाही. मग ती कोण आहे? माता आहे, ती आई आहे, राईट? अंबे मात की जय, आई जगदंबेचा उदय असो. ती आई आहे, तिचं मातृत्वाच्या वात्सल्याचा जल्लोष आम्ही करतो या नवरात्रीमध्ये.
आणि मग ती एक सामान्य मानवी माता आहे का? तर नाही मित्रांनो, ती ह्या विश्वोत्पत्तीच्या आद्य कारणाची माता आहे. ती अनादी आहे, ती अनंत आहे. हे दृश्य जगत ज्या हिरण्य गर्भांडापासून प्रसवलं, ते हिरण्य गर्भांड जिने स्वतःच्या उदरामध्ये धारण केलं अशी ती माता आहे. शून्यानाम शून्य साक्षिणी, जेव्हा काहीही नव्हतं, निश्चित अवस्था होती, तेव्हा सुद्धा तिने जे हिरण्य गर्भांड आपल्या उदरामध्ये धारण केलं अशी ती माता आहे. आणि म्हणून हा गर्भ जो आहे मित्रांनो तो मध्ये स्थापन केला जातो. कसा? सिम्बॉलिकली. एक मातीचं बनवलेलं मडकं असतं, ते सजवलेलं असतं, त्याला होल मारलेले असतात, होल पाडलेले असतात आणि त्याच्यामध्ये दिवा ठेवलेला असतो किंवा दिव्यांनी तो ठेवलेला असतो. का? दोन कारणं. एक म्हणजे त्याच्यातून प्रकाश येतो, हे एक झालं. परंतु दिवा म्हणजे काय, ज्योत म्हणजे काय? उबदार, वॉर्म. जसा आईचा गर्भामध्ये तो उबदार असतो, का? कारण त्या गर्भामध्ये, त्या अंड्यामध्ये एक जीव वाढत असतो. तसंच हे जे मडकं आहे त्या मडक्यामध्ये सुद्धा ती प्राणज्योत मालवलेली तेवत असते. म्हणजेच काय, it represents the गर्भ. असा तो गर्भ जो आहे तो मध्ये ठेवला जातो आणि आजूबाजूला सगळे फेर धरून नाचतात. आता नाचतात म्हणजे काय करतात? गरबा हा नृत्य प्रकार आहे का? तर नाही, गरबा हा भक्तीचा प्रकार आहे. असं मी का म्हणतोय बरं? कारण तो गर्भ जो आहे तो मध्ये स्थापन केला जातो आणि आजूबाजूला सगळे फेर धरतात आणि रात्रीचा दिवस मला करायचा आहे. मग काय करायचं आहे? मला त्या आईचं स्मरण करायचं आहे, तिच्या नामाचं स्मरण करायचं आहे, तिचं गुणसंकीर्तन करायचं आहे, तिचं चरित्र आख्यान ऐकायचं आहे किंवा कीर्तन करायचं आहे. Anything to do with ती मोठी आई, ती आई जगदंबा. पण मग आम्ही बसून एका ठिकाणी आम्हाला झोप येईल, मग आम्ही काय करतो, उठून उभे राहतो, राईट? आम्ही सतर्क होतो, अरे बापरे not enough. मग आम्ही त्या आईचा जागर करायला लागतो, अरे not enough, त्याच्यामध्ये कुठेतरी ताल मिसिंग आहे. मग आम्ही काय करतो, टाळी वाजवतो. टाळी वाजल्याने त्याला काय होतं, त्या नामस्मरणाला एक रिदम मिळतो, एक ताल मिळतो. आणि एवढंच नाही, जेव्हा मी टाळी वाजवतो तेव्हा काय होतं, माझ्या मेंदूला उत्तेजना मिळते. I be awake, right? माझ्या मेंदूला उत्तेजना मिळते, जेणेकरून मी अधिक जागृत होतो. आणि मग नुसतं जागून टाळ्या वाजवायच्या आहेत, ताल धरलेला आहे, तर मग नाचूया सुद्धा एका जागेवर उभं राहण्यापेक्षा. आणि म्हणून त्या देवीच्या नामस्मरणामध्ये मी गुंग होतो, स्वतःला विसरतो. आणि मी नृत्य म्हणजे काय मित्रांनो, नृत्य म्हणजे माझ्या मनामधला आनंदाचं प्रकटीकरण करतो मी. त्याला काही विशिष्ट स्टेपनीच नाचायचं आहे असं काही आहे का? नाही. तर माझ्या मनामधला जो आनंद आहे तो माझ्या शरीरातून व्यक्त होतो नृत्याच्या रूपाने. आणि हाताने मी टाळ वाजवत आहे, मुखाने तिचं नामस्मरण करत आहे, मनामध्ये माझ्या ती आहे. अशा प्रकारे काया वाचा मने जेव्हा मी त्या आईचा उद्घोष करतो आणि या उद्घोषाने मी जेव्हा रात्रीचा जागर करतो, म्हणजेच मी त्या रात्रीचा दिवस करतो, म्हणजेच मी अभावाचं रूपांतर भावात करतो आणि हे मी जेव्हा तिला अर्पण करतो तेव्हा त्याच्या बदल्यात ती आदिमाता, ती आदिशक्ती माझ्यासाठी काय करते, तर माझ्या जीवनामधला जो जो अभाव आहे त्याचं रूपांतर भावामध्ये करते. माझ्या जीवनामधले जो दुर्गुण आहेत ते सुद्धा माझ्यासाठी लाभदायकच ठरणार आहेत किंवा त्याचं रूपांतर सद्गुणांमध्ये होणार आहे. माझ्या जीवनामध्ये ज्या ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आहेत त्याचं रूपांतर ती पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये करणार आहे. ही शक्ती मला ती आदिमाता प्रदान करते. कधी? जेव्हा मी रात्रीचा दिवस करतो तेव्हा, अर्थात मी रात्रीचा जागर करतो तेव्हा. आणि हा जागर करण्याकरता जे टूल मी वापरतो ते टूल म्हणजे गरबा. आता हल्ली जो आपण करतो तो डिस्को दांडिया, <laughs> राईट? त्याचा गरबाशी संबंध नाही, कारण हल्ली जो आपण करतो तो नृत्य प्रकार आहे. पण जो ट्रॅडिशनल गरबा आहे तो भक्ती प्रकार आहे, तो नृत्य प्रकार नाही. नृत्य हे त्याचं अंग आहे, एक अंग आहे, राईट? परंतु आता हल्ली आम्ही जो करतो ते नृत्य हेच त्याचं एकमेव अंग आहे आणि चांगले चांगले पोशाख ना आम्ही मध्ये तो गर्भस्थापन करत ना काही. तर जे जाणकार प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी जरूर लक्षात ठेवा, इथून पुढे आम्ही गरबा करताना मध्ये तो गर्भस्थापन करायचा आहे आणि आदिमातेचे आम्हाला नामस्मरण करायचं आहे. म्हणून मला आपली जी सिंगर आहे फाल्गुनी पाठक, तिचा गरबा खूप आवडतो, कारण ती त्या परमेश्वरीचं नामस्मरण करते तिच्या त्या गरब्यामध्ये आणि तो खरा गरबा, ते खरं जागरण. तर आपण सगळ्यांनी सुद्धा असाच जागर करूया देवीचा. आणि इथे एक गोष्ट आपल्या लक्षात येते का, आपण गोलाकार नाचतो त्या गर्भाभोवती, राईट? म्हणजेच काय, आम्ही प्रदक्षिणा करत असतो, प्रदक्षिणा करतो आहे आम्ही. काय, आमच्या जीवनाच्या मध्यभागी कोण आहे? आमच्या जीवनाच्या मध्यभागी केंद्रस्थानी ती आई जगदंबा आहे, ती शक्ती आहे, तिचं मातृत्व आहे, राईट? तो गर्भ म्हणजे काय, मातृत्वाची पहिली अनुभूती. तर त्या आईचं मातृत्व जे आहे ते माझ्या जीवनाच्या केंद्रस्थानी आहे आणि तिच्या भोवती माझं जीवन जे आहे ते सगळं मी व्यतीत करतो आहे, तिच्या भोवती माझं जीवन मी घालवतो आहे. अर्थात ही आई जगदंबे, तू माझ्या सदैव माझ्या जीवनाच्या केंद्रस्थानी आहेस आणि माझं जीवन म्हणजेच तुझ्या भोवतीची प्रदक्षिणा आहे. हा भाव त्या गरबा नृत्यामधून माझ्या जीवनामध्ये उतरत असतो, माझ्या मनामध्ये उतरत असतो. आणि म्हणून तो गरबा जो आहे ती नुसतं नृत्य न राहता ती प्रदक्षिणासुद्धा बनते माझ्याकरता, जेव्हा मी गर्भ जो आहे तो मध्ये स्थापन करतो तेव्हा. आता शेवटचा टॉपिक मित्रांनो, मी पुन्हा येतो नवदुर्गांकडे. हल्ली आम्ही नवरात्रीमध्ये 9 वेगवेगळ्या रंगाच्या साड्या परिधान केलेल्या स्त्री आम्हाला सगळीकडे दिसतात, बघायला छान वाटतं. It's good thing to do, nothing bad about it. परंतु त्याचबरोबर ती असाही नवीन शोध लागलेला आहे की 9 रात्रीच्या 9 दुर्गा आहेत आणि त्यांचं आम्ही सेलिब्रेशन करतो. तर मित्रांनो, ह्याला कुठलाही आधार नाही.
हे मी का म्हणतो आहे, हा विषय थोडासा मोठा आहे, आत्ता आपण वेळ नको घ्यायला. ह्याला जोडून मी एक नवीन एपिसोड करणार आहे ज्याच्यामध्ये मी ह्याची उकल करणार आहे, ज्याच्यामध्ये आपण ह्या नवदुर्गांची उकल करणार आहोत. तेव्हा तो एपिसोड पाहायला अजिबात विसरू नका. आता इथेच माझ्या वाणीला थोडासा आराम देतो. भेटूया नवीन एपिसोडमध्ये. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.